मध्ये ह्यांनी एक प्रश्न विचारला होता की कृष्णाला रणछोडदास का म्हणतात, जे आपण बोलूया सविस्तर. कारण रणछोडदास हा संस्कृत शब्द नाही आहे, तो आहे गुजराती लोकल लँग्वेजमधला गुजराती शब्द आहे रणछोडदास. रणछोडदास काय म्हणजे रणातून पाळणारा असं आहे त्याचा अर्थ. कृष्ण खरंच रणात पाळलाय का? लहानपणी ज्यांनी राक्षसी मारल्या तो काय तुम्हाला घाबरणार आहे का, मला घाबरणार आहे काय? पण ज्या ठिकाणी आपली शक्ती वाया घालवायची नाही, आपल्या समाजाचं नुकसान करायचं नाही, त्या ठिकाणी दुसरी काहीतरी युक्ती करावी ज्यांनी स समाजाचे संरक्षण होईल आणि ते होईल. तर काय झालं, काल यवनाच्या बाबतीत तुम्हाला ते नंतर मी सांगेल गोष्ट. त्या ठिकाणी जातं की त्यांना माहिती होतं की मुचकुंद ऋषी त्या जंग गुहेमध्ये झोपलेला आहे. आणि मग तो काय करतो, कृष्ण त्या दिवशी आपले सोळा बेळ नेसून गंधबिंद लावून चालले. त्या जरासंधाचा एक सरदार काल यवन नावाचा, तो पाहतो, हा एकटाच चाललाय आता. तर कृष्ण किती, हा काल यवन म्हणजे यवन एवढा जबरदस्त, म्हणलं आता पकडतोच याला आणि मारू. कृष्णाने पाहिलं येतोय, कृष्ण लागले पळायला, <laughs> पळत पळत गेले. बरं तो पळतोय, हा मागा, आता हा जाड असल्यामुळे ते कृष्णाच्या तावडीत सापडणं, श्रीकृष्ण पळायला लागला. आणि मग हळूच पाहिला मागे येतो का नाही, येतो का नाही. आणि असं करत करत त्यांनी खूप जंगलात त्यांनी नेलं. आणि जंगलात नेल्यानंतर काय केलं, त्याला माहिती ह्या गुहेमध्ये मुचकुंद झोपलेला आहे. पण त्याला काय वरदान काय, त्याला इंद्राने सांगितले, हां तो आता विश्रांती घ्या, इथं झोपतो, इतके वर्ष तो झोपलेला नाही, मला मदत केली ना ये. पण म्हणले मी कसं काय, म्हणलं तुला झोपेतून कोणी जागा करेल ना तर त्याच्याकडे बघितलं की तो भस्म होत जाईल. कृष्णाला माहिती होती आपण कशाला लढायचं आहे, चला आपण गुहेत घुसलोय. आणि गुहेत घुसल्यानंतर तिथं तो झोपलेला होता मुचकुंद, त्याच्या पलीकडच्या साईडला जाऊन तिथे गुहेत गपचूप बसला. हे यवन आले, त्याला वाटलं कसल्या दमले तिच्या आईला पडले, ते पांघरून घेऊन पडले, म्हणून त्याला राग आला आणि त्यांनी लाथ मारली मुचकुंदाला. तो मुचकुंद झोपेतून जागा झाला, आला कोणी उठवलं मला? कृष्ण ते खोली तिकडं लपलेले आहेत, येते यांनी पाहिलं काल यवन, डोळे उघडले, जवळ भस्म झाला. कृष्णाला काय करायला लागलं नाही, कृष्ण निघाला, घरी गेला. <laughs> असं असताना आपली शक्ती वाया जाऊ नये, समाजाचंही हित साधलं जावं. कारण सैन्य आलं, युद्ध केलं, काय होईल, आमचेच माणसं मरणार हो, आमचेच घर लुटले जाणार. त्याचं काय होतंय, तो येणार बाहेरून, नुकसान कोणाचं झालं? माझंच होणार. मग हे नुकसान नाही झालं पाहिजे, हेही नाही झालं पाहिजे, पण मला ते विजय म्हणायचं असं असेल तर माझा रणछोडदास म्हणणार आहे का? पण आपलं म्हणायची एक पद्धत आहे, त्यामुळे केलं. असं द्या, तो भाग वेगळा आहे. तर आपण इथं आलोय तर ते कर्म, माणसाच्या कर्मानुसार त्याची वृत्ती बनते आणि तो वागतो. मग हे कर्म कसं घडतं हे पुढं सांगतात ना. ह्या गीतेचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक अंग खुलून सांगतात आणि तुम्हाला हे शिकलं पाहिजे, तुम्हाला यायला पाहिजे. कसं तुम्ही कोणताही विचार करताय ना, विचार कुठून निर्माण होतो, वृत्ती कशी निर्माण होते हे सांगतात. हनुमंत यांनी सांगितले की ही प्रक्रिया कशी घडते.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.